हॅलो फ्रेंड्स, तर चला आज ना जे विहिरीवाले लोक होते त्यांच्यासाठी डाळबट्टीचं जेवण बनवायचं होतं. तर विहीर 30 फुटापर्यंत गेलेली आहे आणि पाणीसुद्धा लागलेलं आहे खाली, एकदम कमी याच्यामध्येच, कारण बघू शकता पाणी दिसतच आहे तुम्हाला इथे. आणि सगळ्यांना खूप आनंद झाला की एकदम लवकर पाणी लागलं. त्यासाठी आई आणि वडील माझे दोघेजण खाली गेलेले आहेत पूजा करण्यासाठी, कारण पाणी लागल्यावरती पूजा करावी लागते. त्यानंतर त्यांच्यासाठी डाळबट्टीचं जेवण करायचं होतं. तर इथे बट्ट्या बघू शकता तुम्ही, एकदमच मस्त झालेल्या आहेत. त्यानंतर हे जे पीठ आहे हे गव्हाचं थोडंसं जाडसर दळून आणलेलं आहे. आता याला चाळून घ्यायचं, चाळणीने चाळायचं आहे, जेणेकरून जसं ठोसर जाडसर भाग आहे तो वरती राहील आणि बारीक जो आहे बऱ्यापैकी तो खाली येईल. तर सगळं चाळून घेतलं. त्यानंतर आणि रात्रीच्या जेवणामध्ये बनवलेले होते डाळबट्टीचं जेवण, कारण ते लोकं राजस्थानचे आहेत तर त्यांच्याकडे ते डाळ बाटी वगैरे काहीतरी बनवतात वाटतं, तशा पद्धतीने. तर पीठ सगळं चाळून घ्यायचं. त्यानंतर चाळून झाल्यावरती यामध्ये आपल्याला काय बेसिक मसाले टाकून घ्यायचे आहेत. तर बघू शकता वरती कसं जाडसर निघालेलं आहे. आणि आता यामध्ये ओवा टाकून घेतलेला आहे. त्याचबरोबर यामध्ये खाण्याचा सोडा जो असतो तो थोड्या प्रमाणामध्ये टाकून घ्यायचा, जास्त टाकायचा नाही. जास्त टाकला तर तेल किंवा तुपामध्ये आपण तळतो ते सगळं ओढून घेतं, त्यामुळे. आणि यामध्ये चवीनुसार मीठसुद्धा टाकून घ्यायचं, हळद टाकायची. त्यानंतर अंबारी चटपट जो मसाला असतो, चटपटीत अंबारी मसाला म्हणजेच प्रवीण मसाला, तो सुद्धा टाकून घ्यायचा यामध्ये. जास्त नाही, तुम्ही बघू शकता यामध्ये मी म्हणजे आई बनवत आहे तर एकदम कमी प्रमाणामध्ये वापरलेला आहे, त्यामुळे खूप छान टेस्ट येते. तर आता सगळं टाकून घेतलं, त्यानंतर मीठसुद्धा टाकून घेतलेलं. आता सगळं मिक्स करून पीठ आपल्याला मळून घ्यायचं आहे, असं कडकमध्ये, जास्त पातळ करायचं नाही. तर अगोदर सगळं मिक्स करून घ्यायचं, जेणेकरून सगळे मसाले हळद वगैरे जे आहे ते सगळे पिठाला लागेल. तर आता मिक्स पण झालेलं आहे. आता पाणी टाकून याला मळून घ्यायचं आहे. तर थोडं थोडं पाणी टाकून मळायचं, जास्त पाणी टाकलं तर पातळ होऊ शकतं.
पाणी टाकायचं आणि पीठ मळून घ्यायचं आहे. तर खूपच छान अशी बट्टी तयार झाली होती, ते लोकांनासुद्धा खूप आवडली. कारण आपलं महाराष्ट्राचं जेवण वेगळं असतं, दुसऱ्या राज्यातलं जे असतं ते वेगळं असतं. तर आमचं रोज जेवण म्हणजे ते आम्ही त्यांच्यासाठी सुद्धा जेवण बनवतो, जे आम्ही खातो तेच बनवतो त्यांनासुद्धा आणि त्यांना खूप आवडतं ते जेवण. कारण आपलं महाराष्ट्रात जेवणसुद्धा खूपच छान असतं. भाजी, भाकरी, चपाती, भात वगैरे असतो. तर आता पिठामध्ये पाणी टाकून घेतलेलं आहे आणि मस्त पीठ असं मळून घ्यायचं आहे, कारण खूपच पीठ झालं होतं परात भरून. तर डाळ बट्टीचं जेवण मस्त त्यांना खूप आवडलं. तर खूपच आहे, त्यामुळे अशा प्रकारे सगळं मळून घेतलेलं आहे. पूर्ण परात भरलेली आहे. त्यानंतर चूल पेटवली, चुलीवरती एक पातेलं ठेवलं आहे माती लावून आणि एक यामध्ये कळशीभर पाणी टाकून घेतलेलं आहे. पीठ अशा प्रकारे मळून तयार झालेलं आहे. आता वरणसुद्धा बनवायचं आहे, त्यासाठी ते डाळी घेतलेल्या आहेत. 4 प्रकारच्या डाळी हे वरण शिजवून घ्यायचं. त्यानंतर याचे गोळे तयार करून घ्यायचे. कसेही बनवू शकता तुम्ही, आडवे उभे कसेही कशा प्रकारचे टाकू शकता. पाण्याला उकळी आली की यामध्ये आपण जे गोळे बनवून घेतलेले आहेत तर अशा प्रकारचे ते टाकून घ्यायचे आहेत. तर इथे बहिणीने बनवलेले होते सगळे गोळे हे. एकदम मस्त खुसखुशीत अशा आपल्या बट्ट्या ज्या आहेत तयार होतात. संध्याकाळ झालेली आहे, दिवस मावळलेला आहे आणि मस्त असं वातावरण झालेलं आहे. तर विहीर एकदम जवळच आहे, इथे काम चालू आहे. तर उकळीसुद्धा आली आणि आता यामध्ये जे गोळे करून घेतले ते टाकून घ्यायचे. आणि टाकून घेतल्यावरती यावरती झाकण ठेवून गोळे जे आहेत बट्ट्यांचे ते शिजवून घ्यायचे आहेत. तर शिजत आहे. मोठं पातेल्यामध्येच केलं आहे वरणसुद्धा यामध्येच करायचं आहे. फोडणीचं वरण डाळ बट्टीसोबत आपण जे बट्टीसोबत खातो तशा प्रकारचं टाकून घेतले. थोडेसे हलवून घ्यायचे, म्हणजे खालचे वर वरचे वर कच्चे खाली केले की व्यवस्थित शिजतात. तर आता अंधार पडलेला आहे. इथे आराध्या आणि सिद्धी माझ्या मोठ्या बहिणीची मुली मस्त फुगडी खेळत आहेत. तर त्यांचे डोळेसुद्धा चमकतात अंधारामध्ये. तर दुसरेसुद्धा आहेत श्लोक आणि छोट्या बहिणीची मुलगी आहे श्रेयांशी.
त्यानंतर गोळेसुद्धा उकडून तयार झालेले आहेत, तर ते काढून घ्यायचे आणि नंतर थोडेसे थंड झाले की कट करून घ्यायचे आहेत. तर आता यांना थोडंसं थंड होऊ द्यायचं आणि कट करून घ्यायचं. तर इथे वरणाचीसुद्धा तयारी झाली आहे. इथे बहीण कट करून घेत आहे. काही तिने कट केले, त्यानंतर तिने वरणाला फोडणी दिली आणि मग मी कट केले बाकीचे. तर बघू शकता अशा प्रकारे तुम्ही कशाही प्रकारे कापून घेऊ शकता, कट करून घेऊ शकता. पातळ, मी पातळ कट केले, तर तिने अशा प्रकारे 2 भाग किंवा 4 भाग केले. त्यानंतर कढाईलासुद्धा माती लावून म्हणजे राख जी असते चुलीतली ती लावून घेतलेली आहे थोडीशी पाणी टाकून, आणि मोठी कढाई ठेवलेली आहे चुलीवरती. त्यामध्ये तूप टाकलं आणि परतून घेतलेले आहेत, कारण गावरान तुपामध्येच परतल्या आहेत. तर अशा प्रकारच्या बट्ट्या आपल्या कट करून सगळ्या झालेल्या आहेत. आई तोपर्यंत तळून म्हणजे परतून घेत आहेत तुपामध्ये आणि मी अशा प्रकारे कट केलेल्या आहेत. त्यानंतर तळून झाल्या, बघू शकता कलर किती छान चेंज झालेला आहे. तळल्या की खूप तेल शोषून घेतात, त्यामुळे तुपामध्येच परतून घेतलेले आहेत, कारण अगोदर उकडून घेतलेल्या होत्या. तर कसा वाटला तुम्हाला आजचा व्हिडिओ नक्कीच कमेंट्समध्ये सांगा. आवडल्यास लाईक करा, शेअर करा इतरांसोबत आणि तुम्हीसुद्धा या पद्धतीने बनवून बघा. इथे वरणसुद्धा आपलं तयार झालेलं आहे मस्त. वरणसुद्धा मोठ्या पातेल्यामध्येच तयार केलेलं बनवलेलं आहे. तर चला आता त्यांनासुद्धा जेवण बनवल्यावर जेवायला द्यायचं होतं त्या लोकांना. तर बघू शकता मस्त मोगऱ्याची फुलं फुललेली आहेत, अंधार पडलेला आहे, बट्टी तयार झालेली आहे आणि सगळ्यांनी मस्त जेवण केलं. जेवायला खूपच उशीर होतो आजकाल आम्हालासुद्धा.